येत्या 22 जानेवारी रोजी श्री रामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होत असून या निमित्तानं येवला शहरासह तालुक्यात सर्वत्र राम श्रीरामांच्या उत्सवाने कार्यक्रम चालू आहे. तरी 22 जानेवारीपर्यंत वीज वितरण कंपनीनं येवला शहरासह तालुक्यातील वीज पुरवठा खंडित करू नये अशी मागणी यावेळी शिवसेनेच्या वतीनं वीज वितरण अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
असून संपूर्ण भारत देशामध्ये राम जन्मभूमी उत्सवानिमित्तानं देशभरामध्ये माननीय पंतप्रधान यांच्या आवाहनानुसार विविध कार्यक्रम संपूर्ण तालुक्यामध्ये साजरे होत आहेत. आणि या काळामध्ये एक गोष्ट लक्षात आलेली की वारंवार या ठिकाणी वीज खंडित होते आणि म्हणून आज आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी उपअभियंता यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की वीज खंडित कुठल्याही प्रकारे खंडित होता कामा नये आणि या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येऊ नये. अशा व्यत्यय आल्यानंतर या जनतेचा रोष होईल व त्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि म्हणूनच याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही या निवेदनात त्यांना सूचित केलेलं आहे.